मुंबईतील अंधेरी भागातील मारोळ येथे असणाऱ्या आर्या बोलन कंपनीमध्ये नोकऱ्यांसाठी मराठी तरुणांना नो एंट्री केली, तर गुजरातच्या कंपनीने डिझेल पोस्ट दिले, त्यासाठीच मराठीमध्ये अर्ज करू नये असा उल्लेख केला आहे. यावर नाना पटोले म्हणाले की हा पहिलाच प्रकार नाही, अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडत आहे. याचं कारणच सरकार फेल्युअर आहे. सरकारचं धाक व्यवस्थेवर राहिलेलं नाही, त्यामुळे सरकार गुजरातच्या इशाऱ्यावर महाराष्ट्रातील सरकार आहे. त्यामुळे त्यांना वाटते महाराष्ट्रातील मराठी भाषेवर अन्याय केला तरी काही बिघडत नाही, असे नाना पटोले म्हणाले.
हे पहिलाच प्रकार नाही आहे, हे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडतात आहेत आणि त्याचं कारणच सरकारचं फेल्युअर आहे. सरकारचा धाक व्यवस्थेवर राहिलेला नाही आणि त्यामुळे आणि हे सरकारच गुजरातच्या इशाऱ्यावर चालणारं महाराष्ट्रातलं सरकार आहे. त्यामुळे जी काही लोकं आहेत त्याही लोकांना वाटतं की आमचं कोणी बिघडवत नाही, महाराष्ट्राच्या मराठी भाषिकावर अन्याय केलाही तरी काही बिघडत नाही, कारण की हे सरकारच त्यांच्या कंट्रोलवर चालतं आणि त्यामुळे मराठी भाषिकांवर महाराष्ट्रावर अन्याय होण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.